राज्य कामगार विमा योजना रुग्णालयाच्या विविध समस्यांमुळे कामगारांचे आरोग्य चांगले राहण्याऐवजी कामगारांनाच अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. कामगारांच्या वेतनातून 3% रक्कम कपात करून या योजनेतील रुग्णालय चालवली जातात. देशभरातील ही रुग्णालये रिक्त जागांमुळे, वैद्यकीय उपकरणांच्या अभावामुळे आजारी झाली असताना CITU या कामगार संघटनेने या संपूर्ण योजनेचा आढावा घेतला असता योजनेचे राष्ट्रीय सदस्य प्रशांत नंदी चौधरी हे औरंगाबाद येथे 22 जूनला तसेच नाशिक येथे 23 जूनला रुग्णालयांची पाहणी करणार असून त्यानंतर CITUचे महाराष्ट्रातील शिष्टमंडळ मुंबईतील रिजनल डायरेक्टर ESISचे कमिशनर यांची योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे होण्यासाठी चर्चा करणार असल्याची माहिती CITUचे नेते डॉक्टर DL Karad यांनी दिली.
हॉस्पिटलची टायअप जरी केलेलं असलं तर ते हॉस्पिटल उपचार द्यायला तयार नाही आहेत. या सगळ्या तक्रारीबद्दल आम्ही स्थानिक अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. त्यांनी कारवाई करण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु ही परिस्थिती पूर्ण राज्यभर आहे. 23 तारखेला प्रशांत नंदी चौधरी नाशिकमध्ये येणार आहेत. नाशिकच्या ESIच्या हॉस्पिटलची पाहणी केली जाईल, कामगारांशी चर्चा केली जाईल, इथल्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली जाईल आणि त्यानंतर राज्य पातळीवरची बैठक CITUचं महाराष्ट्राचं शिष्टमंडळ, प्रशांत नंदी चौधरी आणि मुंबईतील रिजनल डायरेक्टर आणि ESIS commissioner यांच्याबरोबरची चर्चा ही 23 तारखेला 5 वाजता मुंबईमध्ये होणार आहे. CITUचा हा प्रयत्न आहे की राज्यामध्ये ही योजना अत्यंत प्रभावीपणे राबवली गेली पाहिजे. जोपर्यंत सुविधा उपलब्ध करत नाही तोपर्यंत ही जी कपात केली आहे ती बंद केली पाहिजे. अगोदर हॉस्पिटलची सुविधा करा, OPDची सुविधा करा, पॅनल्स तयार करा आणि मग कामगारांच्या वेतनातनं कपात करा, ही आमची भूमिका आहे. त्याचबरोबर निरनिराळे जे हॉस्पिटल्स आहेत, औरंगाबाद, नाशिक अशा ठिकाणचे, पुणे, त्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये जे काही प्रचंड प्रमाणावर रिक्त जागा आहेत, वैद्यकीय उपकरणाची नाही आहेत आणि त्यामुळं कामगारांना योग्य उपचार मिळत नाही आहे, कामगारांना खर्च करावा लागतो. तर याबद्दलची सगळी चर्चा मुंबईच्या बैठकीमध्ये होईल आणि मला आशा आहे की मुंबईच्या अधिकाऱ्यांना ही सगळ्या बाबीमध्ये सुधारणा करण्यासाठी CITU भाग पाडेल.
या योजनेतील रुग्णालयांमध्ये अनेक जागा रिक्त असल्याने तसेच वैद्यकीय उपकरणे नसल्याने कामगारांना योग्य प्रकारे उपचार मिळत नाही. टायअप केलेले हॉस्पिटलमधील उपचारासाठी अनेक यातना कामगारांना भोगाव्या लागतात. अनेकांच्या प्रयत्नानंतर रुग्णालयाच्या सुधारणा करण्यास CITUला यश मिळेल अशी आशा कामगारांना आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.